मिरजेत बनावट नोटा रॅकेट उघड, बनावट नोटांचा कारखान्यावर छापा, पाचशे आणि दोनशे एकूण एक कोटीच्या बनावट नोटांसह पाच जणांना जेरबंद. अटक आरोपीमध्ये एक पोलीस कर्मचाऱ्याचा समावेश. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्याकडून कौतुक. बनावट नोटांचे उत्पादन, छपाई, साठा, वितरण करणाऱ्या आंतरजिल्हा टोळीतील कोल्हापूर येथील पाच संशयितांना ताब्यात घेऊन बनावट नोटांच्या साठ्यासह एकूण एक कोटी अकरा लाख सहा हजार नऊशे रुपये यांचा मुद्देमाल महात्मा गांधी पोलीस ठाण्याकडून जप्त करण्यात आलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील बनावट नोटांची सर्वात मोठी कारवाई असल्याची ही माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे. बनावट नोटा बाळगून निलाजी बामणी रोड कोल्हापूर ब्रिजखाली एक व्यक्ती उभा असल्याची गोपनीय माहिती महात्मा गांधी पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पथकासोबत सापळा रचून सुप्रीत कहप्पा देसाई वय वर्ष बावीस राहणार गडहिंग्लज जिल्हा कोल्हापूर यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या खिशात भारतीय पाचशे रुपया नोटासारख्या हुबेहूब दिसणाऱ्या बेचाळीस हजार रुपये किमतीच्या एकूण चौऱ्याऐंशी नोटा मिळून आल्या. यावेळी त्याला ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता बनावट नोटांचे रॅकेटसह कारखाना उघडकीस आलेला आहे. कोल्हापूर येथील बनावट नोटांच्या कारखान्यावर छापा मारून सुप्रीत काडाप्पा देसाई वयवर्ष बावीस, राहुल राजाराम जाधव वयवर्ष तेहतीस, इबार अदम इनामदार वयवर्ष पंचावन्न, नरेंद्र जगन्नाथ शिंदे वयवर्ष चाळीस सर्व राहणार कोल्हापूर, सिद्धेश जगदीश म्हात्रे राहणार मुंबई यांना अटक करून एक कोटी रुपये किमतीच्या पाचशे आणि दोनशेच्या बनावट नोटांसह एक इनोव्हा वाहन, नोटा छापायचे मशीन, लॅपटॉप, प्रिंटर असा एकूण एक कोटी अकरा लाख सहा हजार नऊशेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या बनावट नोटांच्या रॅकेटमध्ये कोल्हापूर येथील एक पोलीस कर्मचाऱ्याला अटक करण्यात आलेली आहे. आज माहिती देताना जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्यासह कारवाईमधील सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदार उपस्थित होते. बनावट नोटांच्या बाबतीत कोणतीही माहिती मिळाल्यास पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केलं आहे.
हा, रोल सर.
या ठिकाणी SANGLI जिल्हा पोलीसकडून बनावट नोटांच्या बाबतीत एक मोठी कारवाई करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा नंबर दोनशे छप्पन ऑब्लिक पंचवीस जो कलम एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी आणि एकशे एक्क्याऐंशी भारतीय न्याय संहिता या अंतर्गत दाखल केलेला आहे, ज्यामध्ये एकूण नव्याण्णव लाख नऊ हजार तीनशे रुपयाच्या पाचशे व दोनशे रुपये दराच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर इतरही काही साहित्य ज्याच्यामध्ये नोटा बनवण्याचं जे साहित्य आहे आणि या नोटा वाहतुकीसाठी एक विना नंबर प्लेटची इनोव्हा गाडी जप्त करण्यात आलेली आहे, जो मिळून एकूण एक कोटी अकरा लाख नऊ हजार इतका मुद्देमाल SANGLI जिल्हा पोलिसनं जप्त केलेला आहे.
याकरिता जे आरोपी यामध्ये सामील आहेत, पाच आरोपींना या ठिकाणी अटक पण करण्यात आलेली आहे आणि या सर्व आरोपींना मा-, माननीय न्यायालयासमोर हजर केलं असता माननीय न्यायालयाने त्यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे. यामध्ये अधिकचा तपास पोलिसांकडून करण्यात येत आहे. यामध्ये कदाचित बाहेरचं काही रॅकेटही सामील असण्याची शक्यता आहे. तो पूर्ण तपासांती या गोष्टी आमच्या समोर येतील. याकरिता, अ, पोलीस स्टेशनच्या टीमनं अतिशय प्रभावीपणे ही कामगिरी केलेली आहे, ज्याचा उपयोग आम्हाला आगामी निवडणुका ज्या होऊ घातलेल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्याकरिता पण एक चांगली प्रभावी कारवाई याला म्हणता येईल. माझा आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना पण हे आव्हान असेल, आपल्याही निदर्शनास अशा काही चुकीच्या गोष्टी येत असतील तर त्याची माहिती आपण पोलीस दलापर्यंत द्या. ती गोपनीय माहिती आम्ही निश्चित त्या ठिकाणी योग्य ती कायदेशीर कारवाई करू आणि कुठेही आपण घाबरून न जाता, अ, प्रशासनाच्या या कारवाई, कारवाईवर विश्वास ठेवावा हे मी आपल्याला नम्रपणे सांगतोय. आणि इथून पुढेही ज्या काही अशा घटना असतील त्यावर ठोस कारवाई करून याचे संपूर्ण पाळेमुळे आम्ही उ-, उखडण्याचा प्रयत्न करत आहोत.
बनावट नोटांची छपाई नेमकं कुठं केली जात होती आणि अ, कुठल्या अ, कंपनीच्या माध्यमातून ते सुरू होत असत?
आता सध्या या गुन्ह्यामध्ये जे आरोपी पाच अटक केलेले आहेत त्यामध्ये चार आरोपी ही कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत, एक आरोपी हा मुंबईमधून आम्ही पकडलेला आहे. तर पुढं आम्ही आणखीन तपासामध्ये कोण याच्यामध्ये सामील आहे ते सुद्धा आम्ही बघत आहोत. नक्की मला या ठिकाणी विश्वास आहे की आम्हाला शंभर टक्के ह्याच्या मुळापर्यंत जाता येईल आणि संपूर्ण रॅकेट किंवा याच्यामध्ये असतील, अ, सामील असलेले व्यक्ती, आरोपी हे आम्हाला पकडता येतील.
याच्यामध्ये जे सूत्रधार आहे तो पोलीस आहे का आणि कोण सूत्रधार आहे त्याचं नाव काय?
आता सध्या तरी प्राथमिक जी माहिती आम-, आमच्यासमोर येते आहे त्यानुसार काही, अ, खाजगी व्यक्ती या, अ, या याच्यामध्ये सामील होत्या, त्यांच्या विरुद्धचं काही जुनं रेकॉर्ड आहे का हे सुद्धा आम्ही चेक करतोय आणि कुठं ते सरकारी विभागात कामाला आहेत का हे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी खात्री करून घेतोय.
Bureau report, S B N Marathi.